मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग सदतीस. You are with me, right? Yes, I am. एक मिनिट मिस्टर मेहरा, एक मिनिट. मला काहीही समजले नाही. कसली कॉफी? काय कॅफे? मेघा गोंधळून त्याच्याकडे पाहत होती. कॉफीसाठी, I mean me booking केले आहे. हळूच मेघाकडे बघत घाबरतच एक एक शब्द राजीवच्या तोंडून बाहेर पडत होते. बुकिंग कसले? मेघाचा अतिगंभीर आवाज. ते I mean booking at cafe seaside. म्हणजे? तिचा बऱ्यापैकी रागीट आवाज. We can go to cafe. अत्यंत अस्फुट आवाजात राजीवने एक एक शब्द उच्चारला. का? कॉफीसाठी. मिस्टर मेहरा, तुम्हाला वाटले तुम्ही मला असे कॉफीसाठी बाहेर जाऊया का विचाराल आणि मी हो म्हणेन? मेघाने लॅपटॉप बॅग खाली ठेवली. हाताची घडी अन राजीवकडे रोखून पाहणारी नजर. त्या नजरेत किंचित राग अन प्रचंड नाराजी. राजीवने काहीही न सुचून डोळे मिटत अविश्वासाने मान डोलावली. राजीव, आता तुझे काही खरे नाही. I think हा डिसिजन रॉंग होता. I think मी मेघाला असे विचारणे चूक आहे. God, she is upset now. काय करू आता? Sorry Miss Joshi, I thought की ती आपली बेट अँड गेले दोन तीन दिवस आपण टी टाईमला, म्हणजे I don't know, मला वाटले की. काय वाटले तुम्हाला मिस्टर मेहरा? तुम्ही कॉफीसाठी मला इन्व्हाइट करणार आणि मी लगेच हो म्हणेन? For your kind information Mister Mehra, मी असे कुणाही बरोबर कॅफेमध्ये जात नाही. तिचा अति कडक आवाज आणि त्याच्या कपाळावर घर्मबिंदू जमा होऊ लागलेले. केबिनच्या वीस डिग्री तापमानातही राजीव मेहरांना घाम फुटलेला. Yeah, right right Miss Joshi, I am sorry, extremely sorry. मी असे पूर्वी कधीच कुणाला, I mean I don't know, तुम्हालाच असे अचानक का विचारले नाही, पण मला मी हो नाही म्हणजे यू आर राईट, मी असे विचारणे चुकीचे आहे. Let me tell you, I mean my intention was just coffee घेत गप्पा. No no but no, it's wrong, this is wrong, I can understand. Sorry, really sorry. निघूया आपण, घरी जाऊया. लॅपटॉप त्याने तसाच बंद केला. मान खाली घालूनच बॅग भरत होता.
Megha आता पुन्हा कधीच माझ्याशी बोलणार नाही का? मी का केले असे? काय एवढी घाई होती राजीव? पुन्हा कधीतरी गेलो असतो. मी खरेच इडियट आहे. येस, हे आधी का समजले नाही? मेघा अशा अचानक कॅफेमध्ये कशा येणार? राजीव, तू मूर्ख आहेस. दोन दिवस त्यांनी गप्पा मारल्या म्हणून लगेच. She is right, I am so stupid. राजीवची bag भरण्याची धांदल मेघा पाहत होती. आधी लॅपटॉप ठेवू का चार्जर का डायरी? फोन पण बॅगमध्ये टाकला. आई ग, किती बिचारे दिसत आहेत राजीव. अहो राजीव, किती घाबरलात. मी एवढासा आवाज कडक केला तर तुमचे ततपप होत आहे. काय हे? मेघाचा खळखळून हसण्याचा आवाज आला. मिस्टर मेहरा, किती पॅनिक, घाम फुटलाय तुम्हाला. ती हसतच होती अन राजीव तिच्याकडे अविश्वासाने बघत होता. मिस जोशी. बॅगमध्ये डायरी ठेवणारा हात तसाच स्थिर झाला. बाप रे मिस्टर मेहरा, चारदा सॉरी म्हणालात तुम्ही. घाम पुसा कपाळावरचा. आता मी सॉरी म्हणते. थोडीशी थट्टा केली. सॉरी. मेघाने हलकेच दोन्ही कान पकडले. Miss Joshi, are you mad? Diary टेबलवर जवळजवळ आपटलीच अन हसता हसताही मेघा दचकली. बापरे, हे पुन्हा रागावले की काय? राजीव प्लीज चिडू नका. मिस्टर मेहरा, ते तर मी सकाळीच सांगितलं, मी बऱ्यापैकी मॅड आणि क्रेझी आहे. राजीवने सुटकेचा निश्वास टाकला. स्वतःशीच हसत खुर्चीवर धपकन बसला. रिलॅक्स झाला. उजव्या हाताची मूठ कपाळावर दोन तीनदा आपटली. मेघाचे अधूनमधून खुदुखुदू सुरूच होते. तोंडावर हात दाबून ठेवत त्याच्या समोरच्या खुर्चीवर बसली, हसणे थांबवण्याच्या प्रयत्नात. Miss Joshi, yes right, you are definitely crazy. मला खरंच तुम्ही टेन्शन दिले. रुमालाने कपाळावरचा घाम पुसत आता राजीवही गालातल्या गालात हसत होता. She is impossible. Panic attack यायचा बाकी होता. क्षणात हृदयाची धडधड वाढलेली जाणवली. मेघाच्या नजरेतून आपण साफ उतरलो असे वाटले. स्वप्नांचा चक्काचूर व्हावा असे. And she is laughing. खरंच मॅड आहे मेघा. राजीव, थिंक थिंक. मेघाशी फ्रेंडशिप करणे भारी पडणार आहे. कुठल्या क्षणी काय रिॲक्ट करतील जस्ट कांट इमॅजिन. बट हा मॅडनेस पण क्यूट आहे, सूट्स हर. का मिस्टर मेहरा, थट्टा फक्त तुम्हीच करायची का? काल मला ठसका लागेपर्यंत थट्टा केली, मग ते चालते का?
ओ, म्हणून आज रिव्हेंज का? So we are even now. Yes Mister Mehra, आमच्यात एक रूल आहे, जशास तसे. राईट मिस जोशी, रूल तर असायलाच हवा. Your life is full of rules. ती पुन्हा डोळे मिटून खळखळून हसली. राजीव तिच्या हसण्यात काही क्षण हरवला. मिस जोशी, सॉरी, मी कॅफेचं बुकिंग करण्याआधी विचारायला हवे होते. येस मिस्टर मेहरा, विचारायला तर हवे होते, कारण मग बुकिंग करण्याचे कष्ट वाया गेले नसते. मेघाला नक्की काय म्हणायचंय? जस्ट now she said मस्करी केली, सो कॅफेमध्ये जायचं ना, बट बुकिंग करण्याचे कष्ट वाया, so we are not going. जायचे की नाही जायचे? पुन्हा कन्फ्युजन. त्याच्या चेहऱ्यावरील प्रश्न तिने अचूक ओळखले. मिस्टर मेहरा, टेक्नोसिसमुळे मीडियाचे लक्ष सुप्रीमकडे आणि अल्टिमेटली तुमच्याकडेही आहे. You are face of Supreme Group आणि मी एस डब्ल्यू सीला रिप्रेझेंट करते. आपण दोघेही टेक्नोसिसवर काम करत आहोत, ही बातमी आधीच मीडियाकडे आहे. सध्या तरी आपण असे एकत्र कॅफेमध्ये, जोपर्यंत आपण टेक्नोसिस विन करत नाही तोपर्यंत तरी मीडियाचे लक्ष मुद्दाम वेधले जाईल असे, I mean, hope you understand. Megha अत्यंत शांत स्वरात समजावत होती अन राजीवही आता गंभीर झाला. हम्म, मे बी. राजीव कपाळावर अंगठा फिरवत विचार करत होता. मेघा साडीच्या पदराचे टोक बोटात गुंतवत होती आणि सोडवत होती. तीही द्विधा मनस्थितीत अडकलेली. राजीव स्तब्ध होऊन फक्त मेघाकडे बघत होता. मेघा, किती विचार करता तुम्ही, मी का नाही केला? खरंच आहे, टेक्नोसिसमुळे मीडिया भंडावून तर सोडत आहेच. त्या दिवशी सिंगापूरला जाताना एअरपोर्टवरही रिपोर्टरने मला गाठलेलेच. नशीब मी लाऊंजमध्ये पोहोचलो आणि प्रश्नोत्तरे संपली. Yes Miss Joshi, I do understand. You are right. Media is a problem. मेघाने मान किंचितशी हलवत होकार दिला. So Miss Joshi, we are not going. Megha, आज पहिल्यांदा सुप्रीम सी एफ ओ असल्याचा तोटा होत आहे. त्याच्या हाताची तर्जनी डायरीवर टकटक आवाज करत होती. राजीव, प्रसिद्ध असण्याची किंमतही मोजावीच लागते. दरवेळी मनात येईल ते करता येईलच असं नाही.
Miss Joshi, so निघूया आपण घरी? त्याने निराशेने उसासा सोडला. त्याचा उदास चेहरा तिच्या मनात कालवाकालव करून गेला अन क्षणात एका विचाराने तिचे डोळे चमकले. आणि मग कॉफी? तुम्ही म्हणालात ना कॉफी पिऊया, मग आता नाही का? अत्यंत नाटकी केविलवाणा चेहरा करत मेघा राजीवकडे बघत होती. Miss Joshi, but you said. Miss Joshi, you are confusing me. राजीवच्या आवाजात त्रासिकता डोकावलेली. मेघा, काय करत आहात? क्षणात एक आणि क्षणात दुसरे. मिस्टर मेहरा, कॉफी घेत गप्पा करण्यासाठी we don't need seaside cafe. Then मग कुठे? मला आपल्या कॅन्टीनची कॉफी आवडते, सो प्लीज दोघांसाठी ऑर्डर करा. राजीव, मी तुमच्यासोबत बाहेर येऊ शकत नाही, पण तुमची ही छोटीशी इच्छा नक्कीच पूर्ण करू शकते. Okay ma'am, your wish is my command. राजीवने phone उचलत कॉफीची ऑर्डर दिली. त्याच्या नकळत मॅम म्हटण्यावर मेघाने किंचितसे डोळे बारीक करत त्याला रागावले. मेघा, आपल्या कॅन्टीनची कॉफी का? चला, सुप्रीमचं कॅन्टीन तरी आपलंसं वाटत आहे. मेघा उठून उभी राहिलेली. केबिनमधील कॉरिडॉरच्या काचेजवळील कोपऱ्यातील कॉफी टेबल उचलण्याच्या प्रयत्नात. Miss Joshi, what are you doing? राजीवही घाईने टेबलजवळ पोहोचलेला. त्याने टेबल तिच्याकडून काढून घेतले. मेघा, काय करत आहात तुम्ही? केवढ्याशा आणि हे एवढे वजनदार टेबल कुठे उचलत आहात? पुन्हा साडीत धडपडू नका. मिस्टर मेहरा, ते टेबल उचलून इकडे आणा आणि त्या खुर्च्या पण. मिस जोशी, काय करत आहात? अहो मिस्टर मेहरा, किती प्रश्न विचारता तुम्ही? ऐका ना जरा मी काय सांगते ते. She is impossible. सकाळी माझ्यासाठी बटाटेवडा बनवून आणला, केविलवाणा चेहरा करत माझ्याकडे कॉफी मागितली आणि आता हक्काने ओरडत आहात. हे बरं आहे. ऐकतो मॅडम तुमचं सगळं ऐकतो. अविश्वासाने मान डोलावत, भुवया उंचावत अन स्मितहास्य चेहऱ्यावर खेळवत राजीवने कफलिंक्स काढून डेस्कवर ठेवले. शर्टच्या स्लीव्स कोपरापर्यंत दुमडल्या गेल्या. मेघा हे जे काही करत आहेत, गॉड नोज काय प्लॅन आहे, but I am sure it's fun. मेघाच्या एक एक सूचना ऐकत आधी कॉफी टेबल आणि त्यासोबतच्या दोन्ही चेअर्स केबिनच्या मागच्या काचेजवळ नेऊन मांडल्या गेल्या. तेवढ्यात ऑर्डर केलेली कॉफीही आलीच. त्या कॉफीचे मग टेबलवर ठेवत मेघाने अदबीने किंचितशी मान झुकवली. Mister Mehra, welcome to Supreme Seaside Cafe. इथून समुद्रही दिसत आहे, सूर्यास्ताचेही दर्शन होईल आणि आपली आवडती कॉफीही आहे. So how's it?
Rajiv, I hope माझा हा उपद्व्याप तुम्हाला आवडेल. I can understand की तुम्हाला कॅफेमध्ये जाण्याची इच्छा होती, पण याआधी मी एकाही प्रोजेक्टमध्ये कुठल्याही टॉप एक्झिक्युटिव्हसोबत कधीही बाहेर गेलेले नाही. रादर हे ऑफिसमध्ये बसून कॉफी आणि गप्पा हेही कधीच केले नाही. माहीत नाही आजच का, पण तुमच्यासोबत थांबावेसे वाटले. तुमचे मन दुखवावेसे वाटले नाही. आज मीच माझ्या नियमांना किंचितशी मुरड घातली आहे. Rajiv, I want you to be happy. Miss Joshi, it's just perfect. राजीवचा अतीव आनंदी चेहरा बघता क्षणी मेघाने कॉफीचा मग हातात घेत चेअरवर बसून घेतले. मेघा चेअरवर बसून समोर दिसणारा अथांग समुद्र न्याहाळत होती. राजीव अजूनही डेस्कजवळ उभा मेघाच्या लोभस चेहऱ्यावरचा आनंद टिपत होता. Megha, you are just amazing person. मरगळलेल्या संध्याकाळला क्षणात उत्साही केले. हे फक्त माझ्यासाठी करत आहात हेही जाणवले. आधी कधीच असे कोणासाठी नाही केलेलं ना? Megha, I must say I am lucky. कसे काय तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधायला जमते? तुमच्यासोबत मीही तुमच्यासारखाच बनत आहे हळूहळू. इथे बसूनही कॉफी आणि गप्पा होऊ शकतात. खरंच I don't need special cafe when that one special person is with me. Megha, तुमच्यासोबत जगातील कोणतीही जागा माझ्यासाठी सुंदरच आहे. Unique, special, simple, just like Megha. Mister Mehra, Mister Mehra. मेघाच्या दोन हाकांनंतर राजीव भानावर आला. मिस्टर मेहरा, तुमची कॉफी गार होतीये. शर्टच्या फोल्ड केलेल्या स्लीव्ज सोडवत त्यांना कफलिंग्स लावत राजीवही काचेजवळच्या खुर्चीवर येऊन बसला. राजीव, त्या फोल्ड केलेल्या स्लीव्ज छान दिसतात तुम्हाला, पण हे मी तुम्हाला सांगणे जरा आगाऊपणाचे ठरेल. मेघा, शांत बस, काहीही विचार करत आहेस. सकाळचे बटाटेवडे संपले का? राजीवच्या प्रश्नावर मेघाचे डोळे प्रमाणाबाहेर मोठे अन ओठ दाबून हसू अडवण्याचा प्रयत्न. हो संपले, दोन तीन उरलेले ते अक्षय आणि संजयने लंचला संपवले. ओ, त्याच्या आवाजात प्रचंड निराशा. का, तुम्हाला अजून हवे होते? मिस्टर मेहरा, सकाळी तीन वडापाव खाल्लेत तुम्ही. मिस जोशी, तुम्ही मोजत होतात? त्याने अविश्वासाने मान हलवली. मेघा, बटाटेवडे कोणी किती खाल्ले याचाही रिपोर्ट बनवणार का? नो नो नो, मोजत नव्हते. I mean, हो, माझे लक्ष होते. Over eating is not good ना, म्हणून बोलले, बाकी काही नाही.
मेघा दरवेळी हे बाकी काही नाही म्हणायचे आणि मी त्या काही नाहीमध्ये दडलेले अर्थ शोधत बसायचे. हा हाईड अँड सीक गेम चांगला आहे. तुम्ही मनात लपवत राहा, मी शोधून काढतो. आवडतंय मला. आता आज स्ट्रेससोबत माझ्या डाएटची पण काळजी का? आणि स्वतः चिमणीसारखा एकच वडापाव खाल्ला. Miss Joshi, thanks for arranging team breakfast. अरे, टेक्नोसिस फॅमिलीवरून पुन्हा team? Okay okay, right, Technosis family breakfast. Hmm, that's better. So आता पुन्हा कधी असणार ब्रेकफास्ट पार्टी? काय पुन्हा करायची? हम्म, आवडले मला. सगळ्यांशी असे इन्फॉर्मली बोलून छान वाटले. हो मिस्टर मेहरा, कधी कधी ते typical conference, meetings, reports, targets या व्यतिरिक्त अशाही गप्पा होणे गरजेचे आहे. आपल्यासोबत काम करणाऱ्या एम्प्लॉईजना चांगल्या प्रकारे जाणून घेणे, त्यांच्यासाठीही ते एक प्रकारे मोटिवेशनसारखे काम करत असते. किंवा आपल्या बॉसशी ऑर टीम लीडरशी मोकळेपणाने बोलू शकतो एवढी खात्री तरी त्यांना होते. I feel that's important. Yes, that matters. But या बिझी शेड्यूलमुळे बऱ्याचदा पॉसिबल होत नाही. Yes, I can understand. पण हा एक चांगला उपक्रम होऊ शकतो. मोस्टली ज्युनियर एम्प्लॉईज टॉप मॅनेजमेंटला कधीच भेटू शकत नाही, पण त्यांना तुम्हाला एकदा तरी भेटता यावे ही इच्छा तर असतेच. सो मे बी महिन्यातून एकदा एका डिपार्टमेंटचा लंच असा जर विचार केला तर वर्षभरात सगळे डिपार्टमेंट्स कव्हर करता येतील. सुप्रीमचे कॅन्टीन सर्व सोयींनी परिपूर्ण आहे. लंच इथेच अरेंज करू शकता, बाहेर जाण्याचीही गरज नाही. एम्प्लॉईजही खुश होतील. Need to think. बघूया, असे काही करता आले तर चांगलेच आहे. मेघा, तुमच्या डोक्यात सतत काहीतरी नवनवीन कल्पना येतच असतात. But I like that. एम्प्लॉईजसोबत lunch. मी प्रकाश सरांशी बोलून पाहतो, त्यांचेही मत महत्त्वाचे आहे. मिस जोशी, तुम्हाला तर मसाला चहा आवडतो ना? मग आज अचानक कॉफी? त्याने कॉफीचा घोट घेत काचेतून खाली वाकून बघणाऱ्या मेघाकडे पाहिले. पण तुम्हाला कॉफी आवडते ना? आणि एक संध्याकाळ मी चहाऐवजी कॉफी घेऊ शकते. ओ, मी म्हणालो म्हणून? अरे वा मेघा, आज माझ्यासाठी लकी डे आहे तर. मिस्टर मेहरा, कॉफीशी माझी काही दुश्मनी नाही. इनफॅक्ट मी आणि बाबा, I mean my dad, almost रोज रात्री गप्पा मारत कॉफी घेतो. मग मी दिवसभरातील सगळ्या गोष्टी त्यांना सांगते. So you are close to your Baba. त्या दिवशी पण तुम्ही बाबांबद्दल जास्त बोलत होतात. Yes, he is the coolest Baba. ते बाबा कमी आणि फ्रेंड जास्त आहेत.
Rajiv, तुम्ही त्या दिवशीच्या गप्पा इतक्या बारकाईने ऐकल्या असे वाटले नाही आणि माझ्या बाबांना तुम्हीही बाबा म्हणणे छान वाटले. That's good Miss Joshi. आणि तुम्ही मिस्टर मेहरा, तुम्ही कोणाच्या क्लोज आहात, मॉम का डॅड? अरे वा मेघा, माझ्याबद्दल जाणून घेण्यातही तुम्हाला इंटरेस्ट आहे. I am glad. लहानपणी डॅडना घाबरायचो. Mom was my buddy, but now when I am father, आपले डॅड तेव्हा तसे का होते हे हळूहळू कळत आहे. Right, I agree with you. म्हणजे लहानपणी आई ओरडायची तेव्हा खूप राग यायचा, बट आता जेव्हा आयु मस्ती करते अँड माझ्यातील टिपिकल मॉम जागी होते, then I realise की आई लहानपणी शिस्त लावण्याच्या पाठी का असायची. ओ, आयु म्हणजे बहुतेक मेघाच्या मुलीचे नाव. आज फर्स्ट टाईम माझ्यासमोर घेतले. मुलीविषयी विचारू का? नाही, नको उगाच. स्वतःहून सांगायचे तेव्हा सांगतील. येस, मुलीविषयी विचारले तर पुन्हा एक्स हजबंडबद्दल पण काही विषय निघाला आणि अपसेट झाल्या तर नकोच. मग बोलणार पण नाहीत. त्यांना जे बोलायचे ते बोलू दे, मी अधेमध्ये बोलत राहीन. येस, आणि आज हे सगळे एवढे मोठे प्रोजेक्ट करताना टीम मेंबर्सना कधी समजावून आणि कधी दरडावून काम करायला लावताना ती सगळी शिकवण वापरली जाते आहे. Yes Miss Joshi, but I must say you are a great team leader. Thanks Mister Mehra, and you are a great boss. I don't think so Miss Joshi. मी काही तुमच्यासारखा टीमचा फेवरेट बॉस नाही. People hate me. No Mister Mehra, hate is a strong word. No one hates you. फक्त मीटिंग्जमध्ये राग थोडा कंट्रोल केला ना तर अगदी लाडके बॉस बनू शकता, असे म्हणत मेघा पुन्हा हसू लागली. मेघा, किती हसणार आहात? इथे बसून तुमचे हसणे बघावेसेही वाटते आणि तुम्ही माझ्याकडे बघितले की पुन्हा काचेतून बाहेर बघावे लागते आहे. गॉड, माणसाने करावे तरी काय?